वा तात्या,
शंकरा.
तात्या, त्याच्या बापचं नाव शंकर आहे.
हे अरे ह्याचा बापूस भला कुठं आहे पण?
मग काय सांगतोस?
माझा साधा बोलाय, तुझ्यासारखा बोल नको.
ए ए, भजन करा आले ना मी लो बाबा.
प्रत्येक वेळा ह्यांची भानगड आणि ह्याला दाखवत आम्ही तुला सांगता फक्त बघ तुला कसा वाकडा होतो.
घ्या चला हे जरा.
माग वे
हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा
शंकरा,
शंकरा
शंकरा,
महादेवा,
शंकरा,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला,
बाबा
लाविले भस्म कपाला हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
वा वा वा. म्हणा हे बोला शंकरा, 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 हे बोला शंकरा.
शंकरा महादेवा, शंकरा, शंकरा.
अरे थांबव त्याला, हे थांबव.
हे
अरे
त्याला बोला शंकर पावला आहे. होय,
मला इथं तुम्ही आणून ठेवला
माझ्या बापसान ठेवला.
तात्या, एखाद्याला भजनात उचलणं बरोबर वाटत नाही.
हे कुणी उचलला?
माझं वाक्य पुरं होऊ दे, पुढं पुढं धावू नको. तुला सांगताय प्रत्येक वेळा माझ्या वाकड्यात शिरू नको. तुला काय सांगितलं, तुला जर भजनाला अगोदर यायचा असेल तर तू अगोदर येऊन पुढे बसायचं.
मी पुढेच बसलेला होता.
बघ माझी जागेवर तू कसा गेलेला आहे तात्या, माझी जागेवर कोण बसलेला सांग.
अरे बा, अरे हा बसलेला आहे.
मग मी जर हिथं बसलेला होतो तर हिथं आणून ठेवणारा दुसरा कोण असू शकत नाही.
अरे बा, कुणी काय उचलून ठेवली ना, तुझा तू घासीत गेलेला आहे. मी आला हो घासणार
हीच घाणेरडी सवय आहे, उगत ना झाले असत त्या.
वाकडा वाकडा फक्त हो
नाही तर काय? अरे भिंगऱ्या लावल्या तुझ्या खाली. ते मी चावीचं बाळगुलं परवडलं. चावी संपलं थांबतो तरी जाव. नुसता घाशीत चाललाच आहे. घरात गेलास ना अशी आरशी देव भीतीला टेकवून अशी देव आणि वाकून बघ, लाल झालेला कलर तुला.
कशी
काय घासतोय नुसता.
तात्या, हे लाल होणे
तर झाल्यावर कळेल तुला.
हा बाई.
वय आमचे विचारे बाबा, विचारे बाबा पोमेंदी गुहागर, गुहागरात नाही.
होय.
हा वय आमचे विचारे साहेब, बाबा विचारे साहेब यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आहे सगळ्या कार्यक्रमात. जोरदार टाळ्या होते मंडळाच्या वतीने स्वीकारतो, धन्यवाद. तसेच वय आमचे रुपेशजी पवार, राकेशजी पवार साहेब, राकेश पवार यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आहे, जोरदार टाळ्या होते. घ्या चला, ए बघत ना काय मुंबई करा
माझं म्हणणं
वा वा वा.
भजन.
ज्याला कोणाला ऐकवायचं ना, ज्याला कोणाला झेपणारा इथं बसायला त्याने येऊ शकता, मरणाची जागा आहे पुढे. खरोखर उभं राहून बघू नका, तिकडे गाडी येते मागण्या कळणार नाही कुठे गेली तिकडे.
ए ए ए बा उभे करा
हा
हो काकी चष्मा लावा तुम्ही.
भजन भजन बघ.
वा बाबा.
किती कसली तुला ह्या खालच्या.
शिवराम कोणाला सांगतोय?
ए तू भजन बघत असे आमचं कसं आहे त्या
काय तात्या जबरदस्त.
मग काय तुम्ही काय असं करताव काय मुंबईला?
वा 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 वा. आम्ही भजनी बुवाच आमच्याकडे सगळे.
कोण रे बा?
विलास बुवा पाटील.
अरे बा आमच्या कोकणातलं.
काय म्हणता काय?
मग काय ते पण आमच्या कोकणातलं.
हा परशुराम बुवा पांचाळ, गौरव पांचाळ,
अरे बा आपण आमच्या कोकणातला.
सगळे कोकणातले.
अरे कोकणीमाणूस आणि भजन एक वेगळं अतूट नातं आहे.
वा वा वा, क्या बात.
आमचं हे चाकरमानी आता येतात ना गणपतीला, आम्ही फाटे फाटेपर्यंत भजन करतो.
हा नाही
साफ पाहिजे बरं.
काय तात्या कोणाची फाटल्यावर?
अरे फाटे उजळेपर्यंत भजन करता.
उजडेपर्यंत. Yes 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 yes.
जरा शब्द नीट वापर समज.
तू काय बरोबर सांगतोयस काय?
सांगतो तात्या, पण हे उचलतील?
पोचू तुला आम्ही किती आणला पोचवलेले.
त्याला
अरे बा लई बुवांची भजना आम्ही धरलेली आहे.
अंदाज नाही त्याला.
वा वा. पण हे भाऊ धरतील काय?
हा तू हात असा कर, तुला कळणार नाही काय झालं.
तुम्ही धराल ना?
हा मग
येस, सी शार्प घ्या.
ए शिव्या द्यायच्या ना.
तात्या स्केल सांगितले.
हा हाय रे बा तुझ्याकडे देऊन टाक चल.
हा हा, हे बघा भाऊ, असा हात वर केला की धरायचा.
धरल्यावर हात खाली करायचा नाही.
हाताकडे लक्ष द्या त्याच्या.
कचरा रे.
ए बाबा ए, अरे घरात गणपती आलेला आहे का बघ.
सॉरी सॉरी तात्या, ते रेकॉर्डिंग होतं.
काय सॉरी त्यातल्या रेकॉर्डिंग काजरा घालतो साहेब.
येस. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर,
हा हा
कैक वेळा झालेला आहे.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
हे उचला, हे उचला. हा नाही दिसले, दिसले का दिसले, मला नाही दिसले गबाई आला दत्त गुरु दिसले, गबाई आला दत्त गुरु दिसले, गबाई आला दत्त गुरु दिसले, दिसले, दिसले.
मला काय दिसलं नाही आज?
तात्या मला म्हणताव ना मी पुढे पुढे जातो, बघतलाच गेला आता मी.
हा. कसला गेला मी आला तेव्हा त्याने व्यसन टाकला नाही माग.
तू भानगडी करायला आलाय तिथं, परत चालला होतास पुस्तक खाली. उद्यापासून भजना नाही आला तरी चालेल, आम्हाला झेपतील तेवढी आम्ही भजना करू.
चिडतो कशाला माझ्या पहिले नसं व्हायचं काय.
येतो कशाला म्हणजे? मग आता कसं होत आहे,
त्या करोना झाला तेव्हा लस घेतली बघ,
सगळ्यांनी घेतला होती.
तिने दोनच घेतली, मी बूस्टर पण घेतली. बूस्टर घेतली ना तेव्हापासून माझं अंग थांबत नाही वाजायला लागलं, जोर येतो कुठनं तरी आतमध्ये.
जोर येतो.
तू बूस्टर घेन बघ तुला कळेल.
ए मी लसी येणार. हा त्या अभंग सांगितलं ना बा, कसा ठरलेला बघ अभंग तुझा.
काय तात्या, सगळं चुकीच्या पद्धतीने.
काय अभंग सांगितलं ना
काय तरी तुम्हाला सांगितलं त्याच्या हाताकडे बघित राहावा.
हो म्हणजे काय,
तात्या मी ह्याच्याकडे बघित होता.
तात्या, त्याने वाट लावला ना अभंगाची सगळी.
मी वाट लावली
मग काय हा अभंग आहे, हा सगळा अभंग नाहीच रे, अभंग वेगळाच ता,
म्हणजे
अगंब.
हा अभंग झाला
अगम्म.
सगळा भंग करून टाक.
हा अगंब.
तू गवलन घे, वाट लावला त्यात सगळी.
गवलन घ्यायची.
तात्या गवलन घे, यान सगळं इस्कोट करून टाकलं नाही.
हा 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 होय. ए चला चला गवलन घ्या, गवलन घ्या, चला.
तात्या स्नेहल भाटकरांचे होते.
हा हा चालतंय चालतंय. हा हा
तात्या जरा थांबा. हे आहे खव्याला फोडणी दे गे.
काय काय गवलन खोवायची काय?
आत्ता आत्ता.
मग
यावला वासाला द्या
जास्ती आली बोरा ओळखलेली आहे सगळ्यांनी. तुम्ही भजन लगेच आटपता म्हणून आधी कुंडीच घालत नाहीत ती.
या चला. हा वारियाने
हा हा क्या बात है,
वा
वारियाने
वा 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 वा.
वारियाने कुंडल हाले.
आहा.
वा तात्या, काय आवाज आहे तुझा. नाही एकदा फक्त मोऱ्यानं आवडला काय, त्यांना आवडलाय मोऱ्यांना. तुम्ही एकदा ओ
असं असं आहे,
वारियाने कुंडल हाले.
क्या बात है.
वा त्या वा. आता कुंडल पण हल्ली.
डोले मोडीत राधा झाले, डोले मोडीत राधा झाले, डोले मोडीत राधा झाले. म्हणा. हा राधा पाहून फुलले हरी,
राधा पाहून फुलले हरी, राधा पाहून फुलले हरी,
हरी हरी, राधा पाहून, राधा पाहून, राधा पाहून, राधा पाहून पाहून राधा, राधा पाहून फुलले हरी,
राधा पाहून फुलले हरी, राधा पाहून फुलले हरी.
पहिला दुबावी नंदा घरी, पहिला दुबावी नंदा घरी. ए वा घे धा दिन धा धा दिन ता दिन ता ता दिन.
वा वा, क्या बात है.
वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोले डोले मोळे राधा झाले, डोले मोळे राधा झाले, राधा झाले, राधा झाले. वय आमचे हे मालक माननीय मंगेशजी चव्हाण साहेब, हॉटेल कोकण गारवाचे मालक माननीय मंगेशजी चव्हाण साहेब यांच्याकडनं सगळ्या कार्यक्रमात 1001 रुपयाचा बक्षीस आहे. जोरदार टाळ्या होते. घ्या. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन हर हर. सकल संतांचा
बोला पुंडलिका लवर रे.
पुंडलिका लवरदे ना वय, पुंडलिका वरदे.
होय काय रे?
होय काय टाकून नायसा करून एक दिवस कवर टाकून देव बोलवल होय.
चला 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 चला, हो घ्या हो घ्या हो काय.
सरपरी कुठचे वाट लावणार आहे.
तात्या हो पडवीत खायला यायचं.
हा
हो ये खायचं हा इथं.
जरा वाईट थांब जरा.
कला संस्कृती.
अरे थांब. हो उगाच डोक्यात जाऊ नको.
तू एकटा भेट नाही तुझी कुठलं उडवली ना.
आता बेकार माणूस आहे, माहित नाही, बँक फिरवीन.
काय तू काय हा कोण माणूस आणलाय सारखा कली काढतो तुझा?
राखेचा बस नाडलाय, त्याला काय करायचं आहे रे.
मग